जय भवानी. घे, घे ही सावळी, घे, घे ही भिवंडी आणि ही घे, ही घे पायी आणि हा कोंढाणा.
ये क्या किया? लहू तलाब.
शाबास जीवा, भले बहादर. आज होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. शाबास माझ्या मावळ्यानो.
निगाह रखो, खड़ी ताजीम सुल्तान दारुल जाफर अली मोहम्मद आदिल शाह तख्त पर जलवा फरोश रहे हैं.
खामोश! खत्म करो ये अलकाब के नारे. सिर्फ झंडे लहराकर और अलकाब के नारे लगाकर हुकूमत की नहीं जाती. दो सौ बरस से चलता आ रहा है ये बीजापुर का तख्त. ये शिवाजी भोसला अपनी तलवार पर तौलना चाहता है. उस शाहजी के छोकरे ने अपने पुरंदर, कोंढाना, तोरना जैसे बेलाग दुर्ग काबिज किए हैं. कल्याण, जावली, चौल, दाभोल जैसे शहर और बंदरगाहों पर कब्जा कर लिया है उसने.
और अमीजान, इनमें से आज एक भी सुरमा बहादुर उस शिवा के खिलाफ जाने के लिए तैयार नहीं. सारे के सारे डर रहे उस जो है से.
असफंदर सिकंदर जैसे खान मोहम्मद, ख्वास खान, सरजा खान, यशवंत राव, चंद्रराव, सूर्यराव जैसे किताब लगाने वाले आदिल शाही सुरमा बहादुर आज खामोश क्यों है? शिवा जैसे नाचीज मरहट्टे पर उठने के लिए तुम्हारी शमशेर म्यान से बाहर क्यों नहीं आती? मुल्क मैदान, शेर दहान तोहफे, सैकड़ों हाथी, हजारों घोड़े तैयार है हमारे पास, पर, पर एक भी सूरमा बहादुर उस शिवा के खिलाफ जाने के लिए तैयार ही नहीं. कोई तो बोलो, कौन लेगा ये जिम्मेदारी? कौन शिवा के खिलाफ जाएगा? बताओ, बताओ, कौन शिवा को खत्म करेगा? बताओ, कौन शिवा को गिरफ्तार करेगा?
मैं करूंगा. मैं मैं शिवा को गिरफ्तार करूंगा.
अब देखना, ये शिवा शाहजी के छोकरे को उसके भाई संभाजी की तरह जल्द ही मैं जहन्नुम भेज दूंगा। <laughs>
मग खानाचा वकील कृष्णाजी भास्कर खानाचा निरोप घेऊन प्रतापगडावर आला.
बोला कृष्णाजी पंत, काय म्हणतात अफजल खान मोहम्मद शाही?
काही नाही राजे, खान साहेबांचा हुसब्बल हुकुमच घेऊन आलो आहोत आम्ही.
हुकुम? <laughs> कृष्णाजी, आम्ही हुकुम मानतो फक्त आऊसाहेबांचा आणि आमच्या आबासाहेबांचा.
राजे, हुजूर खान साहेबांचं म्हणणं असं आहे की तुम्ही बंडखोरी करून आदिलशहाचा मुलूख बळकावला. तुम्ही चंद्ररावांची जावळीही ताब्यात घेतली. आदिलशाहीचे कोंडाणा, तोरणा यासारखे गड तुम्ही जबरदस्तीने ताब्यात घेतले. शिवाय तुम्ही स्वतंत्र राजासारखे छत्र चामरे धारण करून सुवर्णाच्या सिंहासनावर बसत आहात. म्हणूनच खान साहेबांचा हुकुमच आहे की तुम्ही हात बांधून शरण जावे, नाहीतर
नाहीतर
नाहीतर नाहीतर खान साहेब चढे घोड्यानिशी जिवंत कैद करून घेऊन जातील विजापुरास.
पंत पंत आमची ताकद ती काय? हे राजगडासारखे चार दोन दुर्ग, ही वाघाची जाळी जावळी आणि
हा, म्हणूनच म्हणूनच तर शरण जावे खान साहेबांना, नाहीतर धुळधाण होईल तुमची राजे.
हम्म पंत लिहा, खाने आझम अफजल खान यांना. खाने आझम, आपले बाहुबल अतुल, पराक्रम अग्नितुल्य, आपल्या मनात मुळीच कपट नाही. भयंकर पराक्रमी अशा आपणा वाचून आदिलशहाचे सैन्य कसपटा समान. वाई प्रांती आलाच आहात तर हे जावळीचे वनवैभव पाहण्यासाठी आमच्या प्रतापगडालाच यावे. यामुळे आम्हाला निर्भयता प्राप्त होऊन माझे वैभवही वाढेल. येताना मार्ग थोडा बिकट आहे, तरी पण सावधपणे यावे. इकडे आलात की आपण मागत असलेले किल्ले आणि ही जावळी सुद्धा मी आपल्याला देईन. या अरण्यात आपल्या सैन्याला पाताळाच्या छायेचे सुख द्यावे असे आम्हाला फार वाटते. शिवाय माझ्या हातातली ही कट्यार आपलीच आहे. गोपीनाथ पंत, लगोलग वाई जाऊन खान साहेबांना घेऊनच या.
आ, <laughs> कितना डरता है ये शिवा। <laughs> सैयद, जाओ तुम. हम्म, यही है क्या शिवाजी राजा?
जी हुजूर, यही है वो शाहजी महाराज के लाडले बेटे राजा शिवाजी भोसले, यही है.
<laughs>
पंताजी काका, हेच का ते खाने अफजल खान?
मुझे खूब पहचाना तूने, शाहजी का बेटा और इतनी शान शौकत. आ, ये मोती, ये किमखाबी शामियाना, हमारी सल्तनत के पास भी इतना अच्छा शामियाना नहीं है. आ, शिवाजी, खूब लूटी है तूने, नहीं तो तुम्हारे जैसे कुनबी छोकरे के पास इतना असबाब. <laughs>
खान साहेब, बादशाही माल बादशहाकडे जाणार, त्यात इतकी तजबीज काय?
अरे ये तो हम ही ले जाएंगे, लेकिन तुम्हारे राजा ने हमारे कोंडाना, पुरंदर जैसे किले और कल्याण, चाल, भिवंडी जैसे इलाके काबिज किए हैं, वो तुम्हें बादशाह सलामत को देने होंगे. इतना ही नहीं, ये जो चंद्रराव से छीनी हुई जावड़ी है वो भी उसे वापस देनी होगी.
खाने आझम, हे दुर्ग आणि हा सगळा प्रदेश आमच्या तलवारीच्या बळावर जिंकून घेतलाय आम्ही. कुणाच्या बापाची जहागीर नाही ती.
शिवाजी, तुम नहीं जानते इस अफजल खान की ताकत को.
हा खान अफजल खान, जाणतो आम्ही तुमची शक्ती, पण तुम्ही ओळखलं नाहीत अजून या शिवाजीच्या युक्तीला.
मतलब?
एवढीशी मुंगी ही मस्तवाल हत्तीच्या कानात शिरली की ची ची करत पळायला लावते त्या पर्वता एवढ्या धडाला. आणि तुझ्यासारख्या भटाराच्या पोराला एवढा माज.
इतना मत अकड़, जिसने तुम्हारे बाप को गिरफ्तार करके विजापुर की सड़कों पर घुमाया था, तुम्हारे बड़े भाई संभा का क्या हश्र किया है हमने, क्या ये सब भूल गए तुम?
अरे दगाबाजीनं दगाबाजीनं कैद केलंस तू महाराज साहेबांना, नाहीतर त्यांच्या विजयी समशेरीच्या एकाच फटकाऱ्यात हे उन्मत्त शिर धडावेगळं झालं असतं. आणि आमच्या शंभू राजांच्या हत्येचं उसणं घेण्यासाठीच ही भवानी तलवार दिली आहे औ साहेबांनी आम्हाला.
बच्चे, ज्यादा अकड़ मत दिखा. चलो मेरे साथ बादशाह अली आदिल शाह के कदमों में, तुम्हारी जान तो बच जाएगी. <laughs>
एवढी उमर झाली, जीवाची पर्वा केली नाही या शिवाजीनं. आता एकदा जायचंच आहे विजापूरला, म्हणून तर खासा आम्हीच तुमची भेट घ्यायचं ठरवलं.
अरे वाह, समझदार दिखते हो. आओ बेटे, मैं तुम्हारे चाचा जैसा हूं. आओ मेरे पास, डरो मत, आओ.
अरे भीतो कोण तुम्हाला, भ्यावे ते रघुनाथाला.
ओ <laughs> आओ शिवा, आओ.
जगदंब जगदंब.
आ, गले लग जाओ हमारे. आ, आ,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. घे, घे ही सावळी, घे, घे ही भिवंडी, आणि ही घे, ही घे बाई आणि हा कोंढाणा.
आ, आ, ये क्या किया? लहू, दगा, दगा. अरे इसने मुझे मार डाला. अरे मारो इसे, मारो.
शिवाजी, दगा केलास तू, दगा केलास.
कृष्णाजी पंत, आमचं वैर तुमच्याशी नाही, तुम्ही परत जावे, आम्ही तुमच्यावर तलवार धरणार नाही.
अरे तू धरली नाहीस तर काय झालं, मी सोडतो की काय तुला?
या!
शाबास जीवा, भले बहादर. आज होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. शाबास माझ्या मावळ्यानो. हर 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 महादेव, हर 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 महादेव. संभाजी, हे खानाचं उन्मत्त मस्तक जाऊ दे आऊसाहेबांच्याकडे राजगडला. सिद्धी इब्राहिम, मुस्लिम रिवाजाप्रमाणे दफन करा इथेच खानाचं धड. स्वराज्यावर चालून येणाऱ्या गनिमाची काय हालत होते हे समजू दे साऱ्या दुनियेला. हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव.